हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला ही शिमला मिरची अशी उभी शिमला मिरची घेतल्या धुवून स्वच्छ करून आणि अशा ह्या कापून घेतल्यात आपण, मधून एक एकच चीर मारून घेतली. अशा ह्या काप मारलेल्या ह्या शिमला मिरचीची आपल्याला आज डाळ घालून, डाळीचं पीठ घालून आपल्याला भरून भाजी करायची आहे. हे डाळीचं पीठ आपण पहिल्यांदा भाजून घेणार आहोत. गॅसवर पॅन ठेवलाय आपण आणि आपल्याला यामध्ये डाळीचं पीठ भाजून घ्यायचे, त्याच्यासाठी आपण भाजून घेऊ. छान डाळीचं पीठ भाजून घेऊ आपण. हे छान आपण असं भाजून घेतलंय डाळीचं पीठ. आता शिमला मिरचीत भरण्यासाठी बंद करून टाकू गॅस. मंद गॅसवरच आपण भाजून घेतलंय आणि हे उतरून घेऊ, थंड करून घेऊ. हे शिमला मिरचीसाठी आपण घेतलेलं डाळीचं पीठ भाजून हे आपण थंड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकू थोडंसं कूट, आपलं कमी जास्त आपण आपल्या ह्याच्याप्रमाणे टाकता येत टाकणार आहोत. तुमच्या अंदाजानं तुम्ही कमी जास्त करू शकता. ओला खोबरं आणि कोथिंबीर थोडीशी घालून घेऊ याला थोडीशी. ह्याच्यामध्ये घालू थोडं काळा मसाला आपण घरचा, हे काळा मसाला घालून घेऊ थोडासा, कमी जास्त प्रमाणात तुम्ही घालू शकता. याला घालू थोडंसं तिखट त्या शिमला मिरचीमध्ये भरण्यासाठी. हे थोडीशी हळद, कोथिंबीर आणि हा मसाला आता आपण भरून घेणार आहोत शिमलामध्ये. ह्या शिमलामध्ये आता हा मसाला मिक्स करून घ्यायचा छान. हे खोबरं आणि कोथिंबीर आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे बरं का. आता हे आपण अशा शिमला भरून घेऊ, अशा दाबून दाबून छान भरून घ्यायच्या सगळ्या. असे हे सगळे काप केलेले आपण भरून घेणार आहोत. हे अशा प्रकारे आपण सगळी शिमला भरून घेऊया. अशी आपण मोठी मोठी साम लांबट ढोबळी मिरची घेतलेली आहे, म्हणजे शिमला मिरची. सगळ्या शिमला आपल्या भरलेल्या आहेत, भरून घेतल्या आपण सगळ्या शिमला मिरच्या. आता कढई तापायला ठेवली, तेल घातले याच्यामध्ये कढईमध्ये, गॅस चालू करून एक पळी तेल घातलं, थोडंसं वर घातलं, करून घेऊ आपण. आपलं तेल तापलेलं आहे, याच्यात मोहरी टाकून घेऊ आपण. आणि आपण ज्याच्यात पीठ भाजून घेतलंय त्यामध्ये फोडणी करायलेलो आहोत. हे मोहरी याला टाकू थोडंसं आपण कोथिंबीर, याच्यामध्ये टाकू मिरच्या, हे अशा शिमला सगळ्या आपण परतायला. आणि मंद गॅसवरच आपण शिमला परतून घेऊ.
आपण हे परतून थोड्या वेळ झाकून ठेवू. याच्यामध्ये मी सारणामध्ये मीठ टाकले, नंतर त्याला नंतर मीठ टाकले चवीपुरतं, पण तुम्हाला दाखवायचं विसरलेलं आहे, नंतर टाकलं मी. हे झाकून ठेवू आपण थोड्या वेळ, छान परतून निघतात. हे आपण झाकण काढू आता आणि झाकण काढून छान ह्याला उलटून घेऊ सगळे मिरच्या शिमला अशा सगळ्या छान परतून घेतले घ्यायलेलो आहोत. छान असं अधूनमधून झाकण काढायचं आणि परतून घ्यायचं. अशा छान किती छान होतात तुम्ही पाहू शकता. थोडंसं भांडं विसळून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं आणि कोथिंबीर घेतली ना, ते थोडंसं भांडं विसळून टाकलं म्हणजे छान पटकन वाफ येईल. झाकलं म्हणजे लवकर वाफ येते, लवकर मऊ होत्या मिरच्या. नाही झाकल्यावर थोडा वेळ लागतो. आपण असं झाकून घेऊ. हे आपलं बघा छान शिजलेली आहे आपली शिमला. आता आपण हा मसाला टाकू आणि मसाला टाकून थोडा वेळ शिजवू. हे आपण करून घेतलेला मसाला. आणि एक आता अजून दोन चार वाफा येऊ देऊ याला आपण छान परतून. आणि एक झाकून आपण एक पंधरा दहा पंधरा मिनिटं वाफ येऊ देऊ याला अजून. जे पीठ आपलं भाजलेलंच आहे, पीठ चांगलं शिजलेलंच आहे, पण तरी ही शिमला चांगली मऊ झाली पाहिजे मसाल्यामध्ये. आता झाकण ठेवतो आपण याला. आपली शिमला मिरची छान तयार झाली. आता आपण कोथिंबीर टाकू मस्त आणि याला थोडं एक मिनिट परतून घेऊ, म्हणजे मग आपलं शिमला मिरची भरलेली शिमला मिरची आपली तयारच झाली. तुम्ही पाहू शकता हा कलर किती छान येत आहे, आला आहे आणि सुवास पण खूप छान येत आहे. बंद करू गॅस आता आपण आणि खाली उतरून घेऊ. किती छान शिमलाला कर कलर आहे आलेला आहे आपला. शिमला मिरची भरून तयार झालेली आहे. बघा, ज्याला कूट कमी खायचंय त्याला हे डाळीचं पीठ ऑप्शन चांगलं आहे, मग कूट कमी पण लागतं आणि चवीला पण छान होते. तर आपली खूप छान शिजलेली आहे ही शिमला मिर्च, तुम्ही पाहू शकता. हे बघा किती मऊ झाली, छान शिजलेली आहे, मस्त मऊ मऊ झालेली आहे. तर अशी शिमला मिरची मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक नक्की तुम्ही करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल आवडेल अशी भरलेली शिमला मिरची. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.